हॅलो नमस्कार. तर चला आज आपण एक हेल्दी रेसिपी बघूया. आता थंडी हलकी हलकी छान अशी पडायला लागलेली आहे, तर थंडीमध्ये आपण करतो ते म्हणजे लाडू. तर आज आपण dinkache ladoo कसे बनवायचे ते बघणार आहोत माझ्या पद्धतीने. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी घेतले आहेत एक वाटी काजू, एक वाटी बदाम, एक वाटी खोबरं किस घेतलेलं आहे, एक वाटी मी अक्रोड घेतले आहे, एक वाटी मी डा डिंक घेतलेला आहे, हा अख्खा डिंक आहे. आणि इथे मी ही गोडांबी घेतलेली आहे, ही गोडांबीची पावडर यूज केलेली आहे. आता ज्यांना माहिती नाही आहे गोडांबी कशी असते तर ही अशी असते, ही अशी दिसते गोडांबी. हिला आपण बाजारात इझिली अवेलेबल होते ही, तर हिला आणायचं आहे आणि हिला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला ह्याची पूड रेडीमेड मिळत असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. तर हे पण आपण एक वाटी घेतला आहे, एक वाटी आपण पिस्ता घेतलेला आहे, एक वाटी पिस्ता घेतला आहे. आता इथे मी ना एक चार मोठे चमचे खसखस घेतली आहे, एक वन फोर्थ कप साखर घेतली आहे. ही साखर आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे, पिठी साखर करून घ्यायची आहे. इथे मी ही खारीक पावडर घेतली आहे, एक दोनशे ग्रॅम आहे ही खारीक पावडर. आता खारीक पावडर रेडीमेड मिळते बाजारात, तर तुम्ही ती पण वापरू शकता किंवा तुम्ही घरी पण करू शकता, जसं तुम्हाला इझी पडेल तसं. आता इथे मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, जवळपास एक दीड चमचा तूप घेतलेला आहे मी इथे. आता हे तूप छान मेल्ट झालं. आता हे आपलं घरगुती तूप आहे, तुम्ही दिनशा वगैरेचं कुठलंही तूप वापरू शकता चांगलंवालं. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेणार आहोत, फक्त अक्रोड आपण तळणार नाही आहोत. तर इथे बघा बदाम, आणि हे तळायचे म्हणजे खूप असे लालसर वगैरे नाही करायचे, एक तीन चार मिनटं
फक्त तुपातून तळून घ्यायचे.
आता बदाम झाले, आता काजू पण असेच आपल्याला तळून घ्यायचे. हे बघ, हलका फक्त हलका रंग चेंज होईल इतकंच करायचं आहे, खूप असे लालसर वगैरे भाजायचे नाही आहे. अशाच पद्धतीने आपण पिस्ता पण करून घेणार आहोत आणि पिस्ता पण तळून घ्यायचा आहे आपल्याला. एक तीन चार मिनटं फक्त तुपामध्ये चांगलं परतवून ह्याला काढून घ्यायचं आहे. आता आधी तळण्याचं कारण असं आहे की मग नंतर सगळं बारीक केल्यानंतर आपल्याला तूप कमी लागतं. आता इथे डिंक घ्यायचं आहे, आता डिंक आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे. मी इथे तुम्हाला दाखवायला थोडासा घेतला आहे, ॲक्च्युली माझ्याकडे भुरका होता. तर जर तुमच्याकडे भुरका असेल तर तुम्ही डायरेक्ट भुरकासुद्धा असा तुपामध्ये घालून तळू शकता, आणि जर डिंक अख्खा असेल तर तुम्ही अख्खाही वापरू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर मी तुम्हाला दोन्ही दाखवते की डिंक अख्खा कसा तळायचा आणि पावडर कशी तळायची. आता हे सगळं झालं आहे, याच्यामध्ये एक चमचा तूप घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये खसखस घातलेली आहे. खसखस चांगली हलकी लालसर झाली ना की मग ह्याच्यात खारीक पावडर घालायची आपल्याला आणि गोडांबी पण घालायची आहे. आणि हे सगळं घालून आपल्याला कमी आचेवर ह्याला भाजून घ्यायचं आहे, हलका रंग बदलेस तोवर. हे बघा, असा आपल्याला छान लालसर रंगाला भाजून घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यात आपण काढून घेणार आहोत. आता इथे मी जो भुरका डिंक तळून घेतला तर तो सुद्धा काढून ठेवलेला आहे आणि हे जे आपण भाजलं आहे खारीक पावडर खसखस ते सुद्धा काढून ठेवायचं आहे साईडला.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये खोबरं भाजणार आहोत. आता खोबरं तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरी चालतं आणि खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आता हे सुद्धा आपल्याला कमी आचेवर हलका लालसर रंग येईस तर भाजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने, खूप लाल किंवा काळं नाही करायचं, एकदम हलकं भाजायचं आहे. आता हे बघा अक्रोड जे आहे ते मी आधी तळून नाही घेतले, तर त्याला मी डायरेक्ट पूडच केली आहे आणि डायरेक्टच घालणार आहे, न काही करता. ह्याला मी भाजलं पण नाही आहे, काही नाही आहे, कच्चंच ब अक्रोड मिक्सरला वाटून मी ह्याच्यात डायरेक्ट घालणार आहे. कारण जर आपण अक्रोड आधी तळून घेतले बदामसारखे तर ते नंतर मिक्सरला व्यवस्थित बारीक होत नाही. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपले थंड झाले आहे, एक एक करून बारीक करायचे, सगळे एकत्र नाही करायचे. पहिले बदाम मग काजू असं सगळं एकत्र आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि वेगवेगळं करून करायचं आहे. तर इथे आता हे झालं आहे माझं. तर आता इथे मी हा डिंकसुद्धा घालते, हा सुद्धा बारीक करून ह्याच्यात घालायचा आणि मग पिस्ता पण बारीक करून घ्यायचा. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहे ते आपण वेगवेगळे बारीक करणार आहोत, एकत्र नाही करणार आहोत. आता हे फक्त चमच्याने पहिले आपण हलकं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जी आपण साखरेची पावडर करून घेतली होती, पिठी साखर, ती घालायची आहे. तर ती जवळपास एक वाटी झालेली आहे. आता इथे एक चमचा तूप घेतलं आहे मी आणि ह्याच्यामध्ये एक जवळपास शंभर ग्रॅमच्या आसपास हा गूळ आहे, तो घालायचा आहे आपल्याला. आणि हा फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, ह्याला फक्त मेल्ट करायचं आहे, खूप पाक वगैरे आणून घ्यायचा नाही आहे. ते मेल्ट होतोय तोच तर आपण इथे ह्याच्यामध्ये जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या हाताने फोडून घेऊया, ड्रायफ्रूट्सच्या किंवा कशाच्या. आणि हे बघा आपलं हे मेल्ट झालं आहे. आता हा गरम गरमच आपल्याला या भुरक्यात घालायचा आहे. आणि हे घातल्यानंतर आपल्याला लगेच ह्याला मिक्स करून लगेच ह्याचे लाडू बांधायला सुरू करायचे आहेत. तर हे आता आपण पहिले हा चमच्याने मिक्स करून घेऊया, कारण जरासं गरम आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला अजून तीन वस्तू ॲड करायच्या, त्या म्हणजे जायफळ पूड, वेलची पूड आणि केसर. तर सगळ्यात पहिले घालूया आपण जायफळ, हे विलायची पूड घालूया, सॉरी. तर सगळ्यात पहिले वेलची पूड घातली आहे, आता जायफळ घालूया. तर ही आपली जायफळ पावडर आणि हा केसर आहे तो थोडासा केसर घालायचा आहे. आता ह्याच्यात ॲडिशनमधून म्हणून तुम्ही मखाणासुद्धा घालू शकता, असाच बारीक करून तुपात भाजून, तर ते अजून थोडंसं म्हणजे त्याला हेल्दी येईलपणा येईल आहे. सो तुम्ही ते पण यूज करू शकता. आता बघा ह्याचे लाडू बांधून घ्यायचे. तर हे लाडू जे आहेत ना हे असे गरम गरम म्हणा कोंबट ह्याच्यातच बनतात. सो लगेच ह्याला बांधायला सुरू करायचं.
आणि असे हे आपले लाडू बनवून तयार होऊन राहिले आहे. जर इन केस असं झालं की हे बांधता बांधता जर मिक्सचर थंड झालं आणि जर तुम्हाला असं वाटतंय की लाडू वळल्या जात नाही आहे, तर थोडंसं मिक्सचर एखादा मिक्सचर जारमध्ये घ्यायचं आणि त्याला एकदा फिरवून घ्यायचं थोडंसं, ते या पिठामध्ये मिक्स करायचं आणि मग लगेच लाडू बांधायला सुरू करायचं, तर ते लाडू बांधता येतात व्यवस्थित. किंवा मग एखाद चमचा तुम्ही तूप पण घालू शकता, त्यांनी पण छान ते लाडू वाळता येतात. सो असे हे आपले लाडू बनवून तयार झाले आहेत, एकदम हेल्दी आणि टेस्टी मस्तपैकी ड्रायफ्रूट्स आणि dinkache ladoo. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.